नमस्कार मंडळी, सुप्रभात, स्वागत आहे. चला तर बघूया मंडळी, आज आपण आत्मप्रेम म्हणजे सेल्फ लव्ह कसं करू शकतो आणि जे आपल्याला आपल्या हिलिंगमध्ये मदत करू शकेल. चला बघूया. तर मंडळी, हा आला आहे कार्ड आणि कार्ड पाहता हे सांगू इच्छिते मंडळी की तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत ना, त्या एकदा पडताळून बघा, नीट सखोल त्याच्यावरती विचार करा. पाहिजे तर स्वतःला एकटं ठेवा जरा आणि रात्रीच्या शांततेत वगैरे किंवा अजून कुठल्या शांत जाग्या ठिकाणी वगैरे जाऊन जर तुम्ही बसू शकत असाल तर तिथे जाऊन नीट बघा की जे तुम्हाला हवे आहेत, ज्या तुमच्या खऱ्या इच्छा आकांक्षा त्या खरंच तुम्हाला हव्या आहेत की चार लोकं तुम्हाला खूप बोलतायत, खूप तणावाखाली ठेवतायत किंवा घरचे लोकं खूप बोलतायत, त्यामुळे तुमच्या काही इच्छा आहे. म्हणजे तुम्ही स्वतःचं ऐकतच नाही आहात, फक्त जे लोकांना पाहिजे तुम्ही त्याप्रमाणे करत चाललाय. हे सांगेन की ते जाणून घ्यायचा खरंच प्रयत्न करा मंडळी, नाहीतर तुम्ही जर उद्या चुकीच्या कुठल्या मार्गावर जर गेलात ना, समजा एखादी चुकीची इच्छा निवडलीत आणि मग तुमच्या पुढे जाऊन लक्षात आलं, पश्चाताप कराल, मग खूप त्रास होईल. त्यापेक्षा आताच जे आहे ते निर्णय घ्या, नीट पडताळून बघा आणि फक्त घरच्यांच्या म्हणजे किंवा तुमच्या अशा लोकांच्या मनासारखं करायचे आहे त्याच्यासाठी मी माझं मन मारतोय मारते असं कृपया करू नका, कारण तुम्ही तुमच्यासाठी महत्त्वाचे आहात हे कायम लक्षात ठेवा. आणि हा विचार करणं नक्कीच स्वार्थीपणा नाही आहे, हेही लक्षात घ्या. धन्यवाद.